राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन. मुख्यमंत्र्याच्या उपस्थितीतच वीज चोरी, नेत्यांच्या पार्टीत आकडे टाकून केली पार्टीत रोषणाई. माळेगाव यात्रेवर एक कोटी खर्चाची तरतूद. खंबाळा येथे पासष्ट वर्षीय शेतकऱ्याची आत्महत्या. भाजयुमो तर्फे जिल्हाभरात गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम. दहा हजाराची लाच मागितल्या प्रकरणी मुखेडचे भूमापक यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल. आता बातमीपत्र विस्ताराने. एकीकडे तुटपुंज्या थकबाकीसाठी शेतकऱ्यांची वीज तोडण्याचा पराक्रम सरकार करत आहे आणि दुसरीकडे आपल्याच नेत्यांच्या रंगबेरंगी पार्टीसाठी आकडे टाकून चोरीच्या विजेने झगमगाट केला जात आहे. हा धक्कादायक प्रकार घडत आहे. नागपूर शहरातील ही घटना आहे. हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने राज्यातील दिग्गज नेते नागपुरात आहेत आणि याचंच औचित्य साधून नागपूरचे नगरसेवक परिणय फुके यांनी एका रंगारंग पार्टीचे आयोजन केले होते. या पार्टीत नगरसेवकांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत सगळ्या राजकारण्यांची हजेरी होती. फक्त सत्ताधारीच नाही तर पतंगराव कदम आणि छगन भुजबळांच्या रूपाने विरोधकही होते. पण त्यांच्या स्वागतासाठी करण्यात आलेली रोषणाई ही रस्त्यावरच्या खांबावर आकडे टाकून केल्याचं समोर आलं आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे या कार्यक्रमात वीज मंडळाचे अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, पोलीस आयुक्त आणि महापौरही होते. किरकोळ थकबाकीसाठी शेतकऱ्यांची वीज तोडून त्याला देशधडीला लावणारं सरकार आणि प्रशासन आता या पार्टीचं आयोजन करणाऱ्यावर कार्यवाही करणार का, हा प्रश्न उपस्थित होत आहे. लोहा तालुक्यातील श्री क्षेत्रीय माळेगाव येथील श्री खंडोबा यात्रेच्या संयोजनाची सर्वस्वी जबाबदारी असल्याने जिल्हा परिषदेने ही यात्रा यशस्वी करण्यासाठी सुमारे एक कोटी रुपये खर्चाचे नियोजन केले आहे. यात्रेच्या अनुषंगाने घेण्यात येणाऱ्या बैठकांचे सोपस्कार पूर्णत्वाला गेले असून आता केलेल्या नियोजनानुसार प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया सुरू झाली असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष दिलीप धोंडगे यांनी दिली. क्षेत्रीय माळेगाव यात्रेच्या संयोजनाची सर्वस्वी जबाबदारी जिल्हा परिषदेवर असते, त्यामुळे ही यात्रा यशस्वी करण्यासाठी सर्व सोपस्कार जिल्हा परिषदेला पूर्ण करावे लागतात. जिल्हा नियोजन समिती व जिल्हा परिषदेच्या सेशनच्या निधीतून यात्रेमध्ये विविध उपक्रम राबवले जातात. किंबहुना यात्रेमध्ये सहभागी झालेल्या यात्रेकरूंना, व्यापाऱ्यांना लागणाऱ्या मूलभूत गरजा पुरविण्यावरही मोठ्या प्रमाणात पैसा खर्च केला जातो. यावर्षी या यात्रेसाठी जिल्हा परिषदेने सुमारे एक कोटी रुपये खर्च करण्याची तरतूद केली आहे. या एक कोटी रुपयांमधून अंतर्गत रस्त्याची कामे, पाणी पुरवठा, विद्युत पुरवठा अशी कामे केली जाणार आहेत.
शिवाय यात्रेकरूंची सोय व्हावी म्हणून तीस लाख रुपये किमतीची तीन फिरती शौचालय खरेदी केली जाणार आहे. यात्रेमध्ये लाल कंधारी गटात नारासाठी एक लाख रुपये तर मादी गटासाठी पन्नास हजार रुपये पारितोषिके दिले जाणार आहेत. पशुसंवर्धन ज्योतसाठी जिल्हा परिषदेच्या सेसमधून एक लाख रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. कला महोत्सव व कुस्ती स्पर्धेसाठी एकत्रितरित्या बारा लाख रुपये तर लावणी महोत्सवासाठी सहा लाख रुपयांची तरतूद करण्यात आली असल्याचे उपाध्यक्ष धोंडगे यांनी सांगितले. किनवट तालुक्यातील खंबाळा येथील एका शेतकऱ्याने सततच्या नापिकीला व बँकेच्या कर्जाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना सात डिसेंबर रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडली. खळंबा येथील शेतकरी नरसिंग रामसिंग पवार वय वर्ष पासष्ट यास दोन एकर शेती असून ही शेती पैनगंगा प्रकल्पाच्या बुडी क्षेत्रात जात आहे. या शेत जमिनीवर मांडवी येथील एसबीआय बँकेचे कर्ज होते. सततची नापिकी यामुळे सदर बँकेचे कर्ज कसे फेडावे या विवेचनेत तो होता. रविवारी रात्री सततच्या नापिकीला व कर्जाला कंटाळून त्याने आत्महत्या केली. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. केंद्रीय ग्रामविकास मंत्रीपदी असताना दिल्ली येथे एका अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर गोपीनाथराव मुंडे यांची प्रथम जयंती बारा डिसेंबरला आहे. यानिमित्त भजयू मोर्चा व राजेश पवार मित्रमंडळतर्फे नांदेड जिल्ह्यात विविध तीस ठिकाणी समाजाभिमुख कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. भजयू मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष राजेश पवार यांच्या संकल्पनेतून मुंडे यांच्या प्रथम जयंतीनिमित्त पर्यावरण, स्वच्छता, शिक्षण आणि पिण्याचे पाणी संवर्धन याबाबत जनजागृतीपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार असल्याचे कळवले आहे. रुग्णांना फळ वाटप, शैक्षणिक साहित्य वाटप हे नेहमीचे उपक्रम तर होतीलच, याबरोबरच पानपोईची स्थापनाही आवश्यक त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. गोपीनाथराव मुंडे हे लोकनेते होते. सतत लोकांच्या समस्या सुटण्याबाबत त्यांची तळमळ होती. राजकारणापुरती त्यांची आठवण ठेवता त्यांचा विचार रुजवण्याचा आपला प्रयत्न आहे, असे राजेश पवार यांनी सांगितले.
मुखेड येथील भूमी अभिलेख व उपअधीक्षक कार्यालयातील भूमापक मोहन मधुसूदन दासखेडकर याने दहा हजार रुपयांच्या लालचीची मागणी केल्याने त्यांच्या विरुद्ध मुक्रमाबाद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील घटनेसंदर्भात लाचलुच प्रतिबंधक शाखा नांदेडच्या वतीने दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे की सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये घटनास्थळाचा नकाशा काढण्यासाठी भूमापक दासखेडकर यांना मुक्रमाबाद पोलिसांनी बोलवले होते. त्यावेळी भूमापक दासखेडकर यांनी घटनास्थळाचा नकाशा तपासामध्ये महत्त्वाचा पुरावा आहे, सदरील नकाशा बरोबर न काढून पोलिसांना दिल्यास आरोपीला फायदा होईल म्हणून आरोपीकडचेच लोक पन्नास हजार रुपये देण्यास तयार आहेत. जर नकाशा बरोबर काढून देण्यासाठी पंधरा हजार रुपये घ्यावे अशी मागणी दासखेडकर यांनी केली. या तक्रारीवरून चार डिसेंबर रोजी पंचासक्षम लाच मागणी पडताळणी केली असता भूमापक दासखेडकर याने दहा हजार रुपयांची लाच स्वीकारल्याचे कबूल केले व पदाचा गैरवापर केला. या प्रकरणी पोलीस स्टेशन मुखेड येथे गुन्हा दाखल झाला आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. दुष्काळाच्या प्रश्नावर आज आयटकचा मोर्चा. राष्ट्रवादीची एम I D C परिसरात उद्या बैठक. दहावी बारावी परीक्षा अर्जाबाबत खाजगी विद्यार्थ्यांना मुदतवाढ. अर्धापूर तालुक्यातील लहान येथील मूळचे रहिवासी असलेले यदुना धोंडजी कौशिकवार यांचा दीर्घ आजाराने नऊ डिसेंबर रोजी सिडको येथे राहत्या घरी निधन झाले. मृत्यूसमयी ते बहात्तर वर्षाचे होते. त्यांच्या पार्थिवावर सिडको येथे स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, एक मुलगी, सुना, जावई, भाऊ असा परिवार आहे. आज असणारी काही वाढदिवस: नम्रता लोकडे, रुपेश सोनी, चंद्रकांत लेंडगे, महेंद्र जोंधळे, मनोज पिंपळे, योगेश कोकुलवार, सुभाष देशमुख, जगदीश चंद्रा, भीमा बुक्केवार या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. मुख्यमंत्र्याच्या उपस्थितीतच वीज चोरी, नेत्यांच्या पार्टीत आकडे टाकून केली पार्टीत रोषणाई. माळेगाव यात्रेवर एक कोटी खर्चाची तरतूद. खंबाळा येथे पासष्ट वर्षीय शेतकऱ्याची आत्महत्या. भाजयुमो तर्फे जिल्हाभरात गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम. दहा हजाराची लाच मागितल्या प्रकरणी मुखेडचे भूमापक यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह बातमी.
नमस्कार लाईव्ह बातमी.